Like करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. भीम सूर्यक्रांतीचं गाणं गातोय मी आता. भीम सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात, बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात. जय भीम सर्वांना, जय भीम. बुद्ध ज्याने दाविला मिठाय कोट घालूनी आता चाललो विमानात. बुद्ध जाने दाविला पिंपळाच्या पानात. बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले, बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले. ओ बुद्धीच्या सागरातील मंथन माझे होते, समतेच्या भावनातील ताला तालात जीवनाच्या विषमता नाचली. न्यायाची रागदारी संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, जड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. दीपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने, इतवास घडविला माझ्या युगंधराने. ही आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलविली बागायची त्याचे सरी श्रमाची. दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्याय झुंजणारा. विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराय माणसाला माणूस करून गेला. काळाच्या डोळ्यावरती बसलेली तू दाविली पहाट, उज्ज्वल प्रकारची ज्योती.
या दीन बांधवाना आदर्श तुझा होता. बंधुत्व न्याय ज्ञानी हृदयात साठविले. दलितांचे राज
दलितांचे राज्य त्याने दिल्लीला पाठविले.
बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले.
बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले. बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले.
पहिला महासागर
पाहिला महासागर त्या पुस्तकाच्या ज्ञानात.
पुस्तकाच्या ज्ञानात, पहिला महासागर त्या पुस्तकाच्या ध्यानात. बुद्ध ज्याने दाविला पिंपळाच्या पानात, भीम सूर्यक्रांतीचा
सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात.
पाहिला विधानात. हा, येतील येतील, जेवत असतील आता. जय भीम सर्वांना. मित्रांनो, जय भीम. जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह पुढे शेअर करा. तेजस्वी तो चमचमणारा, लाखामध्ये एकच खरा, लाखामध्ये एकच खरा. साजने भीम माझा कोहिनूर हिरा ग, साजने भीम माझा कोहिनूर हिरा. तेजस्वी तो चमचमणारा, लाखामध्ये एकच खरा, लाखामध्ये एकच खरा. साजने भीम माझा कोहिनूर हिरा, हिरा ग साजने भीम माझा कोहिनूर हिरा.
जय भीम बोला जय भीम जय भीम जय भीम बोला जय भीम जय भीम. जय भीम सर्वांना. जातीयतेचे तोडून जाळे, गुलाम केले सारे मोकळे. जातीयतेचे तोडून जाळे, गुलाम केले सारे मोकळे. आई वाणी लावून माया, आई वाणी लावून माया, सांभाळलेले करा, सांभाळलेले करा. साजनी भीम माझा कोहिनूर हिरा,
साजनी
भीम माझा कोहिनूर हिरा, हिरा ग साजनी, भीम माझा कोहिनूर हिरा. जय भीम जय भीम बोला जय भीम. Thank you मित्रांनो सपोर्ट केल्याबद्दल. स्वार्थ पुढे तो झुकला नाही, बुद्धपदी तो ठेवून गेला, गार गार सावली देऊन गेला. जय भीम सर्वांना. बुद्धपदी तो ठेवून गेला, गार गार सावली देऊन गेला. बोधी वृक्षाखाली आम्हा मिळाला, बोधी वृक्षाखाली आम्हा मिळाला, ममतेचा निर्मळ झरा, ममतेचा निर्मळ झरा. साजनी भीम माझा कोहिनूर हिरा, हिरा ग साजनी, भीम माझा कोहिनूर हिरा.
जय
जय भीम बोला जय भीम जय भीम जय भीम बोला जय भीम जय भीम. मित्रांनो जय भीम कमेंट मध्ये लिहा जय भीम, Like करा, सबस्क्राईब करा.
जिने संपले लाजिरवाणे, माणूस बनलो भीम कृपेने. जिने संपले लाजिरवाणे, माणूस बनलो भीम कृपेने. बहुजनांच्या या संदीपाचा, बहुजनांच्या या संदीपाचा, सुख सारे आले घरा, सुख सारे आले घरा. साजने भीम माझा कोहिनूर हिरा, हिरा साजने भीम माझा कोहिनूर हिरा. जय भीम बोला जय भीम, जय भीम, जय भीम बोला जय भीम, जय भीम, जय भीम बोला जय भीम, जय भीम, जय भीम बोला जय भीम, जय भीम. Thank you.
नाम भीम जी का, नाम भीम जी का।
नाचू का? बाबासाहेबांचं गाणं लागलं की नाचायला मन करते.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा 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 भीमा. जय भीम, जय भीम, सर्वांना जय भीम. कृपया Like करा, कमेंट करा, Subscribe करा, लाईव्ह शेअर करा. तू पशु पक्षी जीवांचा मित्र झाला, जगण्या धर्तीवरी दयांना आसरा दिला. राणीवाणी गडा आता कसली भीती, उंचावरी कलम लिहून कायदा केला. तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
भीमा, भीमा,
भीमा, भीमा, भीमा.
भीमा.
मनुवाद्यांनी लादलं कसं बंधनात साकळ, तुली देऊन दलिता ठेवलं तयांना उघड. फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड, भीम बोले मायांनो नेसा बामुनी परी लुगड. तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा, भीमा, भीमा,
भीमा, भीमा, भीमा.
कामगारावर तुझे उपकार लई लई भारी, कारखान्यात केली तयांची भागीदारी. मूलभूत हक्क दिली रे वारसदारी, घरदार देऊन केलं या मालका परी. तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा,
भीमा, भीमा, भीमा, भीमा.
Like, comment, subscribe करा मित्रांनो.
चांगलं वाटतं ना मित्रांनो? Like तरी करा मित्रांनो प्लीज. कसं वाटतंय गाणं? घटना दिली भारताला, उपकार तुझे मानावा, सर्व परिकलमचा विचार जणी व्हावा. मानवाने दया समतेने जीवन जगावा, केळी कुंभारा श्वास मध्ये प्राण द्यावा. तुला विद्वान म्हणावा की भगवान म्हणावं, तुला विद्वान म्हणावं की भगवान म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं भीमराव म्हणावं. भीमा
भीमा भीमा भीमा.
तू इतकं दिलं आम्हा कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा. सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सुखान राहू दे माझ काळ मनी. सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सुखान राहू दे माझ काळ मनी, सुखान राहू दे.
ह्या मिसेस मोरे माझे पोचतायत की काय?
कोणतं गाणं काय
24.
मित्रांनो? गाणं सुचवा तुम्ही.
नाही नाही, 24वा फ्लोअर.
गाणं म्हणतो ते.
पांढऱ्या केसांमुळे आता स्वतःशीच बोलू नका, फक्त कलर करा. गोदरेज एक्सपर्ट रिच क्रेम मध्ये आहे ॲलोवेरा. आता केस दिसतील सॉफ्ट आणि shiny. Godrej expert rich cream.
आजकल सब कुछ डिलीवर होता है मिनटों में. 2 लाख तक का लोन ट्रू बैलेंस ऐप से.
ये बात बोलते हैं अभी सभी अक्ल वाले, ये बात बोलते हैं अब सभी अक्ल वाले. भीमराव समंदर है, बाकी है नदी नाले. भीमराव समंदर है, बाकी है नदी नाले. मेरे भीम के बराबर का तो शख्स नहीं मिलता, मेरे भीम के बराबर का कोई शख्स नहीं मिलता, मिलते तो भी उनमें कुछ अक्स नहीं मिलता. ये बात बोलते हैं अब सभी अक्ल वाले, ये बात बोलते हैं अभी सभी अक्ल वाले. भीमराव समंदर है, बाकी है नदी नाले. भीमराव समंदर है, बाकी है नदी नाले. सरली निशा हसली उषा, आनंदल्या दाई दिशा. सरली निशा हसली उषा, आनंदल्या दाई दिशा. देणगी मिळाली मानवा, उद्धारण्या तारण्या जन्मला भिवा, उद्धारण्या तारण्या जन्मला भिवा. धन्य ती माता भीमाई, पोटी आला रामजी चला. 14 एप्रिल या दिनी समतेचा झाला उषःकाल. धन्य ती माता भीमाई, पोटी आला रामजी चला. 14 एप्रिल या दिनी समतेचा झाला उषःकाल. रखरखत्या उन्हामध्ये, रखरखत्या उन्हामध्ये, 91 सालामध्ये, रखरखत्या उन्हामध्ये, 91 सालामध्ये, शेतमध्ये आहे गारवा. उद्धारण्या तारण्या जन्मला भिवा, उद्धारण्या तारण्या जन्मला भिवा. धन्यवाद मित्रांनो सपोर्ट केल्याबद्दल. आता आम्ही, तुम्ही जेवला असाल तर आम्ही जेवतो. Thank you. जय भीम सर्वांना. Like करा, सपोर्ट करा मित्रांनो. माझे शॉर्ट्स बघत जा, माझे व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करत जा भावांनो मला. Thank you, धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई, जय संविधान.